उन्हाचा वाढता पारा आणि शाळकरी मुलांना लागलेल्या सुट्ट्या एन्जॉय करण्यासाठी रायगडमधील श्रीवर्धन, अलिबाग आणि मुरुड समुद्र किनाऱ्यांवरती पर्यटकांची तुफान गर्दी झाली आहे. श्रीवर्धनमधील समुद्र किनाऱ्यांवरती पर्यटक सुट्ट्यांचा आनंद लुटतायत. बघूयात रायगडमधील श्रीवर्धन समुद्र किनाऱ्यावरनं घेतलेला आमच्या प्रतिनिधींनी आढावा.
रायगडसह कोकणातील सर्व समुद्रकिनारे गजबजून गेलेले आहेत. आपण जर का पाहिलं तर आपण रायगड या समुद्रकिनारे आलेलो आहोत आणि आपण या दृश्याच्या माध्यमातून पाहू शकतो की महाराष्ट्रासह देशी विदेशी पर्यटक या ठिकाणी दाखल झालेले आहेत. अर्थातच मे महिन्याच्या शाळेतील मुलांना सुट्टी पडल्याच्या नंतर आपापले पालक मुलांना, विद्यार्थ्यांना या ठिकाणी समुद्राकडे घेऊन येत असतात. एकंदरीत एक सांगता किंवा एकंदरीत काही दिवस या आनंद सोहळ्यामध्ये घालवण्याच्या दृष्टिकोनातून पालक विद्यार्थ्यांना या ठिकाणी घेऊन येत असतात. आपण दृश्याच्या माध्यमातून पाहू शकता की या ठिकाणी मग श्रीवर्धन समुद्रकिनारी बोटिंग असेल, घोडागाडी असेल, उंट असतील, असंख्य सामुग्री या ठिकाणी समुद्रकिनारी आहेत आणि याच ठिकाणी पर्यटक मोठ्या संख्येने येऊन याचा आनंद आस्वाद या ठिकाणी घेत असतात. या ठिकाणी हे समुद्रकिनारे, स्वच्छ समुद्रकिनारे पाहण्यासाठी महाराष्ट्रासह देशी विदेशी पर्यटक या ठिकाणी दाखल होत असतात. श्रीकांत शेलार, pudhari news, Raigad.